नमस्कार. मी सर्वप्रथम सर्व पत्रकारांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि आज या ठिकाणी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस या संदर्भात पत्रकारांनी काही प्रश्न विचारले, त्या प्रश्नाचे या ठिकाणी उत्तर देत आहे. सर्वप्रथम असं आहे की महाविकास आघाडी झालेली आहे आणि वा महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून मी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्याने महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय देवदत्तजी निकम साहेब यांना उमेदवारी मिळालेली आहे. त्या उमेदवारीच्या माध्यमातून आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो का आम्ही कोणत्याही प्रकारचा मतभेद न ठेवता आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक संघ आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही देवदत्त निकम साहेब यांचं काम या ठिकाणी पूर्ण ताकदीनिशी साम दाम दंडभेदच्या पद्धतीने आम्ही सर्व करणार आहोत आणि त्यांचं काम या ठिकाणी करून त्यांना निवडून आणण्यासाठी जी काय जबाबदारी पक्षाने आमच्यावरती सोपवलेली आहे आणि जे काय सांगितलेलं आहे त्या संदर्भात मी या ठिकाणी पूर्ण पूर्णपणे त्याला पूर्ण करणार आहोत. आणि राहिला राहिला प्रश्न विरोधी पक्षाचा, मला काय कोणाचा नाव उल्लेख करायचा नाही, परंतु विरोधी पक्षाचे जे काही बाकीचे जे भानगडी आहेत, फंडाचे लफडे आहेत, मंचरच्या कामाचे लफडे आहेत, त्यानंतर बाकीच्या काय बाबी आहेत जे हे ओहोपोह करतात, काहीतरी वेगळ्या पद्धतीने मांडतात, त्याचे सर्व कागदोपत्री पुरावे प्रशासकीय कार्यालयामधून उपलब्ध केलेले आहेत आणि ते हे आम्ही पुढच्या टप्प्या टप्प्याने हे तुमच्यासमोर सगळे मांडू. आता अजून आठ दिवस अजून राहिलेले आहे निवडणुकीला, बऱ्याच सभा होणार आहेत, काही सभामधून काही पत्रकार परिषदेमधून या सगळ्या बाबी भरणार आहोत का यांनी जनतेची कशी दिशाभूल केलेली आहे, मंचरच्या लोकांना कसं हे चालवतात, कसे फंडाच्या नावावरती काहीतरी वेगळं प-, चित्र उभं करायचा प्रयत्न करतात, या सर्व ज्या बाबी आहेत हे पुढच्या काळात आम्ही या ठिकाणी मांडणार आहोत. पुन्हा एकदा मी सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती करतो की त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय देवदत्त निकम साहेब यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे, कोणत्याही भूलथापाला बळी पडू नये एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुढच्या काळात ह्यांचे सर्व काळीबिळी जी काय असेल, अंडेपिल्ले आहेत ते सगळं बाहेर काढून व्यवस्थित कायदेशीर पद्धतीने पुराव्यानिशी आम्ही सगळे मांडू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि देवदत्त निकमांना विजयी करावं अशी या ठिकाणी विनंती करतो.